Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील आभोणा येथील श्री संताजी महिला मंडळाच्या वतीने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम आज 25 जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन आभोणा येथील मराठी शाळेत करण्यात आले होते. परिसरातील महिलांना एकत्र आणत त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्याच्या उद्देशाने मंडळाने या उपक्रमाचे नियोजन केले होते. या कार्यक्रमात आभोणा आणि पंचक्रोशीतील महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. महिलांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हळदी कुंकवाच्या पारंपरिक विधीसोबतच महिलांसाठी सामूहिक खेळ, लकी ड्रॉ तसेच मनोरंजनात्मक स्पर्धेचेही आयोजन केले गेले. महिलांनी उत्साहाने या सर्व उपक्रमांमध्ये भाग घेतला आणि आपली कलागुणांची चुणूक दाखवली. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये याप्रमाणे: हळदी कुंकवाचा पारंपरिक सोहळा, मनोरंजन, खेळ आणि सामूहिक उपक्रम. लकी ड्रॉमध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. महिलांच्या सहभागामुळे मंडळाच्या या उपक्रमाला विशेष यश. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री संताजी महिला मंडळाच्या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. यामध्ये छाया सोनवणे, चंदाताई पवार, जयश्री सोनवणे, सविता बिरारी, सुवर्णा पवार, सुवर्णा बिरारी, वैशाली सोनवणे, जयश्री पवार, कल्याणी पवार, सोनाली खैरनार, मनीषा बिरारी आदी महिलांनी कार्यक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाचे योगदान दिले आहे. तसेच या संपूर्ण कार्यक्रमात खेळाचे नियोजन सुवर्णा बिरारी यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले आहे. कार्यक्रमाबद्दल मंडळाच्या सदस्या सविता बिरारी यांनी सांगितले की, महिलांसाठी असा उपक्रम आयोजित करताना त्यांना एकत्र येण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळावे हा आमचा उद्देश होता. महिलांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतल्याने आमच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश आले आहे. श्री संताजी महिला मंडळाच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल परिसरात विशेष कौतुक होत असून महिलांच्या सहभागाने कार्यक्रमाची शोभा वाढली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, आभोणा, कळवण.
आपण आयोजित केला आहे, काय संकल्पना आहे या कार्यक्रमाची?
आम्ही हा 7-8 वर्ष झाले हा कार्यक्रम करतो आहे. पण मग या निमित्ताने समाजातील विविध बायकांना पण इथे येता येतं आणि त्या निमित्ताने आपले मन मोकळं करून त्यांना सांगता येतं की आपल्या काय व्यथा आहे आणि एकमेकींचे दुःख वगैरे ते पण इथं त्या विसरून जातात. त्याच्यामुळे आम्ही हळदी कुंकाच्या निमित्ताने सगळ्याजणी एकत्र येतो.
साधारणतः किती महिलांचा कार्यक्रम असेल?
हा 500-600 महिला तरी आहेच ती इथे आणि हा नेहमी होतो आमचा. आता हे सातवं आठवं वर्ष आहे आमचं.
ताई, पुढील नियोजन काय आहे या कार्यक्रमात?
संताजी महिला मंडळाचं हे सातवं वर्ष आहे. आम्ही खूप छान छान उपक्रम राबवलेत. पाककलेचा केलेला आहे, त्याच्यानंतर गरब्याचं नियोजन केलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही विविध स्पर्धा आणि आता ह्या वर्षी तर आमचं पूर्ण गावासाठी आभोणा पंचक्रोशीतल्या सर्व महिलांना आम्ही बोलवलेलं आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता विविध खेळांचं नियोजन केलेलं आहे, लकी ड्रॉचं नियोजन केलेलं आहे आणि भरपूर महिला खूप उत्साहात याच्यामध्ये भाग घेतात आणि आम्हाला खूप छानपणे सपोर्ट करतात. आमच्या सगळ्यांचा ह्या सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला खूप आनंद देतो. सगळेजण एकत्र आले की खूप उल्हासाचं वातावरण निर्माण होतं. हे खूपच छान कार्यक्रम आहे आणि आमचं बघून सगळेजण आता कौतुक करत आहे. आम्हाला खूप छान वाटतं. हा कार्यक्रम असाच खूप वृद्धिंगत हो असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आमची सगळ्यांची एकी यामध्ये दिसून येते, कारण आम्ही सगळे एकीने मनात कितीही काही असले तरी आम्ही इतके एकीने राहतो आणि हा आमचं सातवं वर्ष इतके उल्हासात आणि आनंदात पार पाडत आहे. यात आमचं एकीचं खूप महत्त्व आहे.
ताई, आपली संकल्पना काय?
आम्ही हा संताजी महिला मंडळातर्फे प्रथम कार्यक्रम सुरू केला, पण आमच्या समाजापुरती न ठेवता आम्ही इतरही महिलांना याच्यात समावेश केला. का तर प्रत्येक महिलाच्या अंगातले कलागुण आपल्याला दिसले पाहिजे, त्यांनाही नवीन नवीन व्यासपीठ भेटलं पाहिजे, म्हणून हा उपक्रम आम्ही चालवतो आणि महिलांचाही खूप सुंदर असा साथ मिळाला त्याबद्दल.
ताई, हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण हा आगळावेगळा खेळ पाहत आहोत. या खेळाचं नाव काय आणि कसा खेळला जाणार आहे?
मी वंदना शाह. सर्वप्रथम मी बायकांना कॉम्प्लिमेंट्स देते. सर्व बायका खूप चांगले दिसत आहे आणि खेळबद्दल तुम्हाला माहिती देते की हा खेळ असा आहे की पीठमध्ये चॉकलेट लपलेलं आहे आणि फुंक मारून पीठ उडवायचं आहे. चॉकलेट दिसली, हात बांधून मागे हात बांधून पीठ फूंक मारून उडवायचं आहे. चॉकलेट दिसली का एक चॉकलेट खायची आहे आणि मग परत फूंक मारून पीठ उडवायचं आहे. दुसरी चॉकलेट दिसली का ती चॉकलेट खायची आहे आणि
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.